कार्लेकर, कसं बघता याकडे? आणि खास करून आपण बघितले की UN मध्ये याचे पडसाद आपल्याला बघायला मिळालेले आहेत. असंही म्हटलं जाते अमेरिकेमध्ये दोन मतप्रवाह सध्या सुरू आहेत. एक तर ज्या या युद्धामध्ये उडी घेण्याचा हा जो निर्णय होता ट्रम्प यांचा, हा योग्य म्हणणार आहे आणि एक मतप्रवाह असाही आहे की आधीचे जे लीडर होते ओबामांपासून, त्यांच्याबद्दल सुद्धा याआधी ट्रम्प यांनी विधान केलेलं होतं की अशा पद्धतीनं युद्धामध्ये उडी देणे हे चुकीचं आहे आणि त्यांचे रेफरन्स देऊन मग स्वतः ते या युद्धामध्ये सामील झालेले आहेत. हे दोन मतप्रवाह यांच्याकडे आपण कसं बघता कार्लेकर?
एवढंच सांगू इच्छितो की अमेरिका देश हा नेहमी इस्रायलच्या मागे उभा राहिलेला आहे in a bipartisan way. Bipartisan म्हणजे सर्व पार्टी एकत्रितपणे इस्रायलला सपोर्ट करतात, मग ते रिपब्लिकन पार्टी असू दे का किंवा डेमोक्रॅटिक पार्टी असू दे का. जनरल लोकमत जर तुम्ही पाहाल तर त्यांनाही नेहमी एक सॉफ्ट कॉर्नर असतो इस्रायलबद्दल, कारण की या देशाची स्थापना 1776ला is based on Judeo Christian values, म्हणजे इस्रायल ज्यूज आणि ख्रिश्चन लोकांच्या व्हॅल्यूवर देशाची स्थापना झालेली आहे. इस्रायलने जर आज थांबवलं युद्ध तर इस्रायल हा देश संपून जाईल, कारण की is all surrounded by this terrorist countries. जर आज इराणने जर हल्ला थांबवला तर त्या पूर्ण मिडल ईस्टमध्ये एक शांती प्रस्थापित होऊन जाईल. त्यामुळे right to defend is the basic right of Israel आणि Israel will always use their right to defend. इस्रायलने युद्ध सुरू नाही केलेलं आहे, इस्रायल वरती हे युद्ध लादलं गेलेलं आहे because of this activities from coming in from this Middle Eastern countries. आणि ही पहिल्यांदा झालेलं नाही आहे. टाइम अँड अगेन लोकांनी इस्रायल संपवण्याबद्दल या सगळ्या मिडल ईस्टर्न कंट्रींनी वारंवार युद्ध केलेली आहेत आणि इस्रायलने प्रत्येक युद्धामध्ये इस्रायलचा हा विजय झालेला आहे, कारण की जगभरातील democratic government are standing behind Israel. त्यामुळे माझं असं मत आहे की as a nation, as a great nation USA, ज्याला आपण बिग डॅडी म्हणतो, आणि युएसचं हे एक नैतिक कर्तव्य पण आहे की to stand behind their democratic friend, which is G Israel as a nation, आणि make sure we deter the violence आणि टेररिझम एमिनेटिंग फ्रॉम इराण. तर बायपार्टिझन वे आम्ही सर्व इस्रायलच्या मागे खंबीर उभे आहोत. इस्रायलला जी जी रसद लागेल युद्धासाठी ती अमेरिका नेहमीच पोहोचवते. ह्याला आम्ही ऍक्टिव्हली युद्धामध्ये गेलेलो आहोत, कारण की the intent was to delimit their nuclear ambition.